आमचे जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सरत आधी आपल्या मोबाईलवर उल्हासनगर मध्ये भीषण पाणी टंचाई विरोधात महिलांचा धडक मोर्चा सात वर्षांनंतरही समस्या कायम नागरिकांचे लक्ष आश्वासनाकडे उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि हिल लाइन पोलीस स्टेशन परिसरामध्ये मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या भीषण पाणी टंचाईच्या विरोधात आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक नागरिक आणि महिलांनी प्रभाग समिती चारच्या पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला नंदू का आपल्या गावचा रस्ता पण किती विचित्र आहे ना गावची हद्द आयुष्याची हद्द एकाच वळणावर थांबते गावाबाहेर जाण्याचा जा रस्ता एक पण जाळण्याचे ठिकाणे जा दोन लेकरू माझ्या पोटी फक्स जन्म घेतलाय ग पण वाढलंय तुझ्याच खाली हाताला फोडी काम करतेस कोणासाठी पोरासाठीच ना पोरानं चार बुक शिकून मोठा साहेब काम संपल्यावर दोन चार पोती उचलतो त्याच्यात का मोठ्या साहेब तर होईलच पण चांगला माणूस बनला पाहिजे तू काय तुला प्रपोज करणार नाही उद्या आपण राजाच्या रिसॉर्टला चाललोच होत ना स्कॅन त्याला होणार तू आम्ही लक्षात राहू ना तुझ्या बस का आता तू पण झाली आज तरी पुस्तक ठेव बाजूला पुस्तक जर बाजूला ठेवली ना तर एखाद्या पडीक कोपऱ्यात पण जागा मिळणार नाही अख्खं आयुष्य तुझ्या प्रेमात जाळणारा नंद्या इथल्या वारणातून नगरसेवक म्हणून निवडून आलाय तू हे करायला आलीस इथे तू तर काहीच बोलू नकोस उद्यापासून तुझा हा मुलगा मला गावात दिसता कामा नये आता किती तोंड बाकी ये नाना ज्या प्रेमाला व्याख्या असते ना ती प्रेम नाही बघ तो कसला तरी स्वार्थ समजावा लेकीच्या जन्माची लायकी समजून घेण्या इतका समाज लायक झालाच नाही नियतीने कसा खेळ मांडला ना आपल्या आयुष्याचे तुमच्यासारख्या लोकांच्या बुरसटलेल्या विचारांना छेद देऊन आम्ही जर प्रेमाचा ऊत केला असता तर ते श्रेष्ठ ठरलं असतं